नमस्ते, मी आज सुक्या बोंबीलची चटणी बनवते. बोंबिलाचे सगळे पंख काढून घेतले, एकसारखे तुकडे करून घेतले. मी गरम पाणी करून घेतले. गरम पाण्यात ना जसं असं काढून घेणार आहे, धुवून घेणार आहे. जास्त वेळ भिजवणार नाही मी. जास्त भिजवलं म्हणजे ते ओलसर होतं आणि ओलसर चव लागते त्याला सगळी नॉनव्हेजची. लगेच काढते मी त्यांना. ते तेल घेतलंय मी, तेल थोडं जास्त घेतलंय. नॉनव्हेज रेसिपीसाठी तेल थोडं जास्त घेतलं म्हणजे छान चवदार लागतं. लसूण काढून घेतलाय, लसूण, जिरं, लाल तिखट आणि मीठ एकत्र काढून घेतले. लसणाची चटणी, कांदा बारीक चिरून घेतला आहे मी. आधी बोंबील आधी तळून घेते. कडक तळल्यावर मी कांदा नंतर घालणार आहे त्याच्यात, म्हणजे बोंबील छान असे कुरकुरीत राहते. काढून घेते मी तेलातनं बाहेर. त्याच तेलात मी कांदा घालते. ती बोंबील आधी तळून घेतले म्हणजे ते कडक त्या कडक राहतील. असं कडक बोंबीलची चटणी छान वाटते, ओलसर नाही लागत. न धुताही करू शकतो आपण, ती पण छान लागते चटणी. न धुता बोंबील न धुता कुरकुरीत चटणी अशी. आणि धूळ वगैरे बसलेली असते त्याच्यामुळे गरम पाण्यात न काढून घेतले मी. नंतर तेलात तळून घेतले, कुरकुरी करून घेतले. कांदा लाल होऊ देते छान. कांदा लाल झालाय छान. मी हळद आणि लसूणची चटणी घालते. अजूनही चटणी टाकू शकता तुम्ही, जास्त तिखट खायचं आवडत असेल असल्यास. बोंबील टाकते मी त्याच्यात. कालून घ्यायचे दोन ते तीन मिनिटं. झाली आपली सुकी बोंबीलची चटणी. भाकरी सोबत छान लागते, भाकरी पोळी सोबत. ते मी शेवटी बोंबील खारट असल्यामुळे मीठ कमीच टाकायचं.
अगदी लवकर होणारी सहज सोपी रेसिपी आणि तेवढी चवदार. सगळीकडे मसाला लागेल, बोंबील छान कुरकुरीत होतील तोपर्यंत परतत राहायचे. म्हणजे मस्त खमंग वास सुटतो त्या बोंबिलांचा आणि चटणीचाही. कांदा आणि बोंबीलची चटणी, लसूण चटणी सुरेख कॉम्बिनेशन आहे बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी बरोबर.